स्वागत. सुरुवातीलाच बातमी आहे नाशिकमधून. Hemant Godse हे तुळजाभवानी देवीच्या दर्शनाला गेलेत. यावेळेस त्यांनी आपल्यालाच उमेदवारी मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय. Hemant Godse यांनी तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं आणि यावेळेस त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, विश्वास व्यक्त केलाय, आपल्यालाच नाशिकमधून उमेदवारी मिळेल असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान अद्यापही गोडसे यांनी यांना महायुतीकडून उमेदवारी जाहीर झाली नाहीये. मात्र Hemant Godse यांनी विश्वास व्यक्त केलाय. अद्यापही नाशिकच्या जागेचा तिढा सुटलेला नाहीये. महायुतीमधील तीनही घटक पक्ष या जागेवर आग्रही आहेत. Hemant Godse यांनी जोरदार मागणी केलेली आहे, इच्छुक आहेत ते या जागेसाठी, मात्र अद्यापही त्यांच्या नावाची घोषणा झालेली नाहीये. तर Hemant Godse यांचं सध्या देवदर्शन सुरू आहे. तुळजाभवानी देवीचं त्यांनी दर्शन घेतलं आणि यावेळेस त्यांनी आपल्यालाच उमेदवारी मिळणार, नाशिकची उमेदवारी ही आपल्यालाच मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय. मात्र नाशिकचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. महायुतीमधील तीनही घटक पक्ष या जागेसाठी आग्रही आहेत. पुढच्या चोवीस तासात या संदर्भातील निर्णय घेऊ असं महायुतीकडून म्हटलं गेलंय. त्यामुळे पुढच्या चोवीस तासामध्ये कुणाच्या गळ्यात उमेदवारी मिळते, कुणाचं नाव समोर येतंय हे समजेल. मात्र एकीकडे महायुतीच्या तीनही घटक पक्षांमध्ये नाशिकच्या तिढ्याबाबत अद्यापही निर्णय झालेला नाहीये, तर दुसरीकडे शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय, तर पंकजा मुंडे यांनी एक विधान करत खळबळ उडवून दिली आहे. नाशिकमधून प्रीतम मुंडे लढू शकतात असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता नेमका नाशिकचा उमेदवार कोण असणार असा प्रश्न नाशिककरांना सुद्धा पडलाय. संपूर्ण राज्याचं लक्ष या नाशिकच्या निवडणुकीकडे लागलंय. नाशिकच्या या लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार कोण असेल याकडे लागले. महायुतीमधील तीनही घटक पक्ष या जागेसाठी आग्रही आहेत. मात्र अद्यापही तिढा सुटलेला नाहीये. तर Hemant Godse यांनी तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं, यावेळेस त्यांनी विश्वास व्यक्त केलाय, आपल्यालाच ही जागा मिळणार असं त्यांनी म्हटलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेत. किरण, नाशिकच्या तिढा अद्यापही सुटत नाही. एकीकडे महायुतीचे तीनही घटक पक्ष इच्छुक आहेत, तर दुसरीकडे शांतिगिरी महाराज यांनी त्यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय आणि ती पंकजा मुंडे यांचं एक विधान, त्यामुळे हा तिढा अधिकच गडद होतोय.
जगदीश, कालपासून नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी अर्ज भरण्याची जी प्रक्रिया आहे ती चालू झालेली आहे.
जी जी किरण बोला.
कालपासून नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी खरं तर अर्ज भरण्याची जी प्रक्रिया आहे ती चालू झालेली आहे. असं असताना सुद्धा महायुतीकडनं अद्यापही ज्या आहे ते ही जागा कुणाकडे जाईल किंवा इथे कोण जे उमेदवार असेल ते ठरलेलं नाहीये. त्यामुळे एकूणच महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक संभ्रम अवस्था असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. आणि एकीकडे विद्यमान खासदार जे आहेत ते हेमंत गोडसे हे मागच्या काही दिवसांपासून देवदर्शन करतायत. काल सुद्धा त्यांनी जे आहे ते उमेदवारी अर्ज घेऊन थेट तुळजापूरला जाऊन तुळजापूर देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांना विश्वास आहे की तिकीट मलाच मिळेल.
हो,
अशा पद्धतीचे जे घडामोडी आहेत ते घडताना आपल्याला बघायला मिळतोय. काल सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे प्रदेश सरचिटणीस आहेत दिलीप खैरे यांनी सुद्धा जे आहेत उमेदवारी अर्ज घेतलेला आहे आणि त्यानंतर महायुतीकडनं शिवसेना पक्षाकडनं सुद्धा जे आहे ते उमेदवारी अर्ज घेण्यात आलेला आहे. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या हे नाट्यमय घडामोडी जे आहेत ते एकूणच नाशिकमध्ये घडताना आपल्याला बघायला मिळतोय. पण अद्याप महायुतीचा उमेदवार हे जाहीर करण्यामध्ये जे आहेत महायुतीला अपयश आल्याचं आपल्याला बघायला मिळतं, कारण त्यांना अजूनही कोण इथं जे आहेत उमेदवार द्यावं हे एकूणच ठरताना दिसत नाही. अशी एक परिस्थिती नाशिकमध्ये आहे. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीने मात्र प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मागच्या एक महिन्यापासून महाविकास आघाडीचे जे आहे ते उमेदवार हे नाशिकमध्ये हे प्रचार करतायत आणि त्यामुळेच महायुतीमधले जे स्थानिक नेते असतील, पदाधिकारी असतील, हे एक भीती व्यक्त करत आहेत की अत्यंत कमी वेळ आहे आणि त्या वेळेमध्ये प्रचार कसं पराय एकूणच कसं करायचा अशा पद्धतीचा एक प्रश्न महायुतीतील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. त्यामुळे महायुतीचा नेमका आता जे आहे तो उमेदवार कधी जाहीर होतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
मात्र किरण, आधीच नाशिकमधील स्थानिक नेते या जागेसाठी इच्छुक आहेत, त्यातच पंकजा मुंडे यांनी एक विधान केलंय. प्रीतम मुंडे या नाशिकमधून उमेदवार असू शकतात असं विधान करून खळबळ उडवून दिली आहे.
अगदी बरोबर आहे जगदीश, अनेक नावं आतापर्यंत पुढे आलेले आहेत आणि त्यामध्ये अगदी भुजबळांपासून स्थानिक अनेक नेत्यांची नावं आतापर्यंत पुढे आलेले आहेत, पण कुठल्याही नावावरती अजून शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. आणि त्यातच पंकजा मुंडेंनी सुद्धा दोन दिवसांपूर्वी बीडमध्ये एका कार्यक्रमात प्रीतम मुंडेंना मी नाशिकमध्ये जे आहे ते उभं करू अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यानंतर प्रीतम मुंडेंचं सुद्धा नाव पुढे आलेलं आहे. त्यामुळे नेमकं महायुतीमध्ये काय घडतोय हे अद्याप कळत नाहीये किंवा जे चित्र जे आहे ते स्पष्ट होत नाहीये. आणि काल सुद्धा जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत, सिन्नरचे आमदार आहेत माणिकराव कोकाटे यांनी सुद्धा मी निवडणूक लढण्यासाठी तयार आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे.
जी
आणि राष्ट्रवादीचा दावा जो आहे तो नाशिकवरती कायम आहे आणि ही जागा राष्ट्रवादीलाच सुटलेली आहे अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे महायुतीमधल्या तिन्ही पक्षांनी जो दावा केलेला होता तो दावा अद्याप कायम आहे. त्यामुळे नाशिकचा तिढा आता नेमकं कधी सुटतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी धन्यवाद किरण दिलेल्या या माहितीबद्दल. पुढे पुढील.